यानंतर बातमी नवी मुंबईची. नवी मुंबईच्या पालिका रुग्णालयाची पोलखोल करणारी ही बातमी आहे. इथं नुकतीच तरुणांच्या मृत्यूमुळे 2 डॉक्टरांना निलंबन करण्यात आलंय, निलंबित करण्यात आलंय. मात्र इथं पुरेसे डॉक्टर आणि नीट सेवा दिली जात नसल्यानं रुग्णांचे मात्र प्रचंड हाल सुरू होत आहेत. पाहूया या संदर्भातला आमचा हा एक खास रिपोर्ट.
तारा देशमुख नवी मुंबईत राहत असून त्यांचे पती रिक्षा चालक आहेत. ताराबाईंना गेल्या 15 दिवसांपासून काविळीनं ग्रासलंय आणि त्यामुळेच त्यांच्यावर त्वरित उपचार होणं गरजेचं आहे. मात्र ताराबाईंवर ना उपचार होत आहेत ना त्यांना रुग्णालयात दाखल केलं जात आहे.
कावीळ झाले मला 15 दिवस झाले. तिथं 2-3 ठिकाणी दाखवलं डॉक्टरकडं, तिथं बोलले ॲडमिट होण्याच्या पर्याय नाही. मग इथं वाशीला आलो, इथं हे डॉक्टर म्हणे इथं सगळे डॉक्टर संपावर गेलेत, आम्ही ॲडमिट करून घेणार नाही, तुम्ही प्रायव्हेटला कुठे ॲडमिट व्हा. मग गोळ्या पण नाही दिल्या ना, काहीच दिलं नाही. आता आमचं परिस्थिती गरीब आहे, माझं मिस्टर रिक्षा चालवतात, त्यामुळे प्रायव्हेटला आमच्या ऐपतच नाही.
तर हे आहे नवी मुंबईतील महापालिकेच्या रुग्णालयातील ICCU विभाग. इथं बेड उपलब्ध नाहीत म्हणून रुग्णांना इतर रुग्णालयात हलवलं जात होतं. आता मात्र परिस्थिती बदलली आहे. बेड आहेत पण डॉक्टरांच्या अभावी रुग्णच नाहीयेत आणि त्यामुळे आता पेशंट नाही तर रुग्णालयच व्हेंटिलेटरवर आहे.
20 दिवसापूर्वी 2 डॉक्टरांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे. त्यावेळेस सस्पेंड करताना जे प्रॉपर इन्क्वायरी व्हायला पाहिजे ती इन्क्वायरी झालेली नाही, ते मॅटर जेजेला पाठवलेलं आहे आणि त्या दोघांनी सस्पेंड केल्यामुळे बाकी 3 फिजिशियन सोडून गेले आणि सोबत त्यामुळे फिजिशियन नसल्यामुळे या ठिकाणी जे 350 पेशंट ॲडमिट व्हायचे आणि ट्रीटमेंट ते 150वर आले.
श्रीमंत महापालिकेच्या या रुग्णालयात गोरगरीब रुग्णांचे हाल होत आहेत आणि याला जबाबदार महापालिकेचं आरोग्य विभाग असल्याचा आरोप होतोय.
त्यामुळे आपण ॲडमिट करून घेत नाही, कारण फिजिशियन पाहिजेच ॲडमिट केल्यानंतर. आता फिजिशियनच्या भरतीसाठी आपण ॲडव्हर्टाइजमेंट काढली आहे. टोटल आपल्याकडे 9 अर्ज आलेले आहेत, पण फिजिशियनचा अजून एकही अर्ज आला नाही.
खरं तर महापालिकेच्या आरोग्य विभागात मुख्य पदावर बसण्यासाठी मोठ्या प्रमाणात गटबाजी आणि सुडाचं राजकारण सुरू आहे आणि याचाच फटका रुग्णालयातील आरोग्य सेवेवर होतोय. त्यामुळे ही गटबाजी कर्तव्यदक्ष आयुक्त रामास्वामी मोडीत काढतील का, असा सवाल नवी मुंबईकर विचारतायत. नवी मुंबईहून विनय म्हात्रेसह ब्युरो रिपोर्ट, news 18 lokmat.